शाळेसमोरील मैदान प्रकरणी आपने आता आक्रमक पवित्रा घेतलाय. खोपोली नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक 6 मधल्या एका शाळेच्या समोरच्या मैदानावरती नगर परिषदेमार्फत अनधिकृत क्रिकेटचं टर्फ बनवण्यात आलंय. या मैदानातनं टाटा पॉवर आणि मध्य रेल्वेची 1,10,000 वोल्टची उच्च दाबाची विद्युत वाहिनी जाते. इतक्या उच्च दाबाखाली टर्फ बनवल्यावर विद्यार्थ्यांच्या आणि नागरिकांच्या जीवाला धोका होऊ शकतो, म्हणून टर्फचं बांधकाम न करता मैदानावर फक्त लॉन टाकण्यात यावं, ज्यामुळे मैदान सर्व खेळांसाठी उपयुक्त होईल, अशी मागणी आम आदमी पार्टीनं नगर परिषदेला केलेली होती आणि त्यासाठी नगर परिषदेसमोर 3 दिवसीय धरणे आंदोलन पण केलेलं होतं. पण नगर परिषदेमार्फत सदर मैदानाचं 70% काम पूर्ण झाले आणि आता काम थांबवणं अशक्य आहे असं उत्तर देऊन त्यांना डावलण्यात आलं. नगर परिषदेनं हे बांधकाम करण्या अगोदर टाटा पॉवर आणि मध्य रेल्वेची कुठलीही परवानगी घेतलेली नाहीये आणि बांधकाम झाल्यानंतर टाटा पॉवरकडे परवानगीसाठी अर्ज केलेत. खोपोली नगर परिषद जगातील एकमेव अशी संस्था आहे की जी काम झाल्यानंतर काम करण्यासाठी परवानगी मागतीये. या प्रकरणी टाटा पॉवर आणि मध्य रेल्वेनं नगर परिषदेला नोटीस बजावली आहे आणि हे अनधिकृत टर्फ बांधकाम तोडण्यात यावं असंही सांगितलंय. टर्फ बांधकामासाठी नगर परिषदेनं अनियमितता केलेली आहे. टाटा पॉवर आणि मध्य रेल्वेची परवानगी घेतली नाहीये आणि नागरिकांच्या कराचे 70 लाख रुपये बुडवलेत आणि आपल्या पदाचा दुरुपयोग केलाय, म्हणून खोपोली नगर परिषदेचे मुख्य अधिकारी तथा प्रशासक डॉक्टर पंकज पाटील यांनी जबाबदारी घेऊन राजीनामा द्यावा किंवा त्यांना बडतर्फ करण्यात यावं आणि त्यांनी बांधकामासाठी खर्च केलेले सगळे पैसे त्यांच्या खिशातनं वसूल करण्यात यावेत. या मागणीसाठी आम आदमी पार्टीतर्फे रायगड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलंय. मुख्याधिकारी यांच्यावरती कारवाई न झाल्यास आम्ही मंत्रालयापर्यंत जाणार आहोत आणि गरज पडल्यास आझाद मैदानावर उपोषण सुद्धा करणार आहोत, असं आम आदमी पार्टी प्रदेश संघटन सचिव डॉक्टर पठाण यांनी सांगितलंय. या आंदोलनासाठी पार्टीचे रायगड जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट जयसिंग शेरे, रायगड जिल्हा संघटन सचिव चिमाजी शिंदे, अलिबाग तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट अजय उपाध्ये, पक्षाचे वरिष्ठ नेते मनोज घरत, खोपोली शहराध्यक्ष गयासुद्दीन खान, खालापूर तालुका उपाध्यक्ष कस्तुरचंद राठोड, खोपोली शहर उपाध्यक्ष परमेश्वर कट्टीमणी, किशोर पाटील हे उपस्थित होते.
खोपोली नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक 6 येथील एका शाळेच्या मैदानासमोर नगर परिषदेने एक अनधिकृत टर्फ बनवलेले आहे. सदर मैदानावरून टाटा पॉवरची व मध्य रेल्वेची 1,10,000 व्होल्टेजची विद्युत वाहिनी जात आहे. आम आदमी पार्टीने नगर परिषद समोर 3 दिवस आंदोलन केले होते की आपण सदर टर्फचे काम करू नये, सदर मैदानावर कोणतेही बांधकाम करू नये, कारण तेथे बांधकाम करणे हे धोकादायक आहे, मुलांच्या जीवाला धोका होऊ शकतो. तरी नगर परिषदेने जिद्दीने ते काम पूर्ण केलेले आहे. आता टाटा पॉवरने आणि मध्य रेल्वेने नगर परिषदेला नोटीस बजावलेली आहे का आपल्याला सदर बांधकाम तोडावे लागेल. सदर बांधकामासाठी नगर परिषदेचे 70 लाख रुपये खर्च झालेले आहेत. आता हे 70 लाख रुपये कोण देणार?
खोपोली शहराचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील हे आपला मनमानी कारभार चालवत आहेत. त्यांनी जनतेच्या कराचे 70 लाख रुपये खर्च करून टर्फ बनवलेला आहे आणि आता तो टर्फ पण तुटणार आहे. त्यामुळे पंकज पाटील यांनी आपल्या खिशातून सदर पैसे भरावे व पंकज पाटील यांना बडतर्फ करावे, यासाठी आम आदमी पार्टी आज अलिबाग येथे रायगड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयाच्या समोर आज आम्ही धरणे प्रदर्शन करणार आहोत व आम्हाला जर इथे न्याय न मिळाला तर आम्ही मंत्रालयापर्यंत जाणार आहोत. गरज पडल्यास आम्ही आझाद मैदानवर सुद्धा आंदोलनाला जाणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.